नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेडलाईन्स. धैर्यशील मोहिते पाटलांच्या विजयानंतर शिवरत्नवर जल्लोष, माढा लोकसभा मतदारसंघात दिवाळी. माढा लोकसभा मतदारसंघातील शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी झाले आहेत. विजयानंतर सोलापूरसह माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला, अकलूज येथे विजयी जल्लोष सुरू आहे. जेसीबीच्या माध्यमातून गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. या आनंदात माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, पत्नी नंदिनी देवी विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासह मोहिते पाटील कुटुंबातील प्रत्येक सदस्य सहभागी झाला आहे. मतमोजणी परिसरातील रामवाडी परिसरातही मोहिते पाटील समर्थकांनी विजयी जल्लोष केला. माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांना करमाळ्यातून चौदा हजार पाचशे, माढ्यातून सतरा हजार पाचशे, सांगोल्यातून पाच हजार सहाशे, माळशिरसमधून सत्त्याण्णव हजार, माणमधून पाच हजार दोनशे मतांची लीड मिळाली आहे. धैर्यशील मोहिते पाटलांना सहा लाख अडोतीस हजार पाचशे मते मिळाली असून भाजपाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाच लाख चौदा हजार मते मिळाली आहेत. धैर्यशील मोहिते पाटील हे एक लाख एकोणचाळीस हजार आठशे मतांनी विजयी झाले आहेत.